नमस्कार मित्र हो. विचाराचं, विवेकाचं आणि बुद्धिचातुर्याचं शहाणपण माणसाने जीवनामध्ये जर काही स्वतःची कल्पकता, बुद्धिचातुर्य जर वापरलं तर आपली ओळख हो असते. कित्येकांना स्वतःची ओळख आयुष्यभर नसते. अशी माणसं खातात, जगतात आणि बस त्यांचं तीच गऱ्हाणी, तीच बोलणी, तीच तीच रटाळ गाणी, त्याला ते आयुष्य म्हणतात. आम्ही आयुष्य जगलो. जगलो म्हणजे काय जगलो? काही प्रतिभा संपन्न, बुद्धी चातुर्य, शहाणपण याला तरी काहीतरी महत्त्व आहे. म्हणून आम्ही म्हणतो की काही भरपूर माणसं आहेत, पण माणसांची ओळख फक्त संख्यात्मक आहे, गुणात्मक कमी. संख्यात्मक ओळख म्हणजेच मार्केट व्हॅल्यू आहे फक्त, कारण तो ग्राहक असतो. ग्राहक हा उपभोक्ता असतो. त्याला जाहिरातीवर त्याचं बुद्धिमत्ता खेळवायची असते, आहे की नाही? म्हणजे काय खावं, काय लिहावं, कोणचं वस्त्र परिधान करावं, हे जाहिरातीचा उपदेश आणि त्यातूनच माणसाला सुखाची तेवढी अनुभूती असते. पहा, सगळे ब्रँडेड प्रॉडक्टचे नावं सगळ्यांच्या तोंडपाठ असतात आणि कंपन्याही लोकांच्या चोखंदळपणाला ओळखून असतात. अंगाला लावायचे साबणा आणि कपड्या धुवायचे साबणा, पावडर वगैरे वगैरे, क्रीमा, पावडर वगैरे, सौंदर्य प्रसाधनाच्या कितीतरी वस्तू. म्हणजे मार्केटमॅनला गर्दी हवी आणि बिनचेहऱ्याची गर्दी. सकस बुद्धिमत्ता त्यांच्याकडे नसते. ठराविक प्रॉडक्ट त्यांच्या तोंडपाठ असतो. कष्ट करतात, मेहनत करतात, मजुरी करतात आणि हा पसारा घरोघर घेऊन येतात. सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये ब्रँडेड वस्तू भरपूर असतात. बुटा चपलापासून ते अनेक अंडरपॅन्ट, अंडरगारमेंटपर्यंत. म्हणजे त्याबरोबर अनब्रँडेड वस्तूसुद्धा चालतात बरं, पण त्या ब्रँडेडचं नाव काढून मग ती वस्तू खरेदी करायची. म्हणजे त्यांची ती त्याच तोडीची वस्तू थोडी स्वस्त असते, परंतु त्याच ब्रँडची त्यांना आवड असते. मग अशी ही जनता त्या ब्रँडच्याच नावाला प्राधान्य देतात आणि वापरत राहतात. म्हणजे ही जी गर्दी आहे बिनचेहऱ्याची, बिनबुद्धीची, बिनचातुर्याची, मग त्यांचं अस्तित्व हे कंपन्या चालवण्यासाठी असते पहा. सण उत्सव यामध्ये जास्तीत जास्त सर्वसामान्य माणूस खरेदी करतो पहा, अनावश्यक खरेदी करतो. अर्थकरण त्यांना कळत नाही. म्हणजे जो ज्ञानी आहे, विद्वान आहे, त्याच्या गरजा सीमित असतात पहा. सर्वसामान्य माणसं असतात, त्यांच्या गरजा अमर्याद असतात आणि कमवतात, खर्चतात, कमवतात, खर्चतात. त्यांच्याजवळ बचतीचे सोर्स, बचतीचे गट्स त्यांना ठाऊकच नसतात. म्हणजे गव्हर्मेंटला सुद्धा सर्वसामान्यापासून भरपूर कर मिळतो, सर्वसामान्यांपासून व्याजही मिळतं. फोनपे लोन, फोन कर्जावर घ्यायचा आणि त्याला टॉक टाईम, नेट पॅक वगैरे वगैरे. करोडपतीवाल्या माणसाकडं हाच पैसा गरिबांचा जातो. आणि सर्व प्रकारचे कर्जाचे पॅकेज, शैक्षणिक कर्ज, गृहकर्ज हे सर्वसामान्य माणसं भरपूर काढतात, त्यांचे कष्ट करतात, पैसे भरतात, प्रपंच चालवतात आणि त्यांच्या गरजाही त्या पुरवतात. म्हणजे हा देश कोण चालवतो? बिनचेहऱ्याची माणसं. बिनचेहऱ्याची माणसं राजकारणासाठी तितकीच गरजेची असते, कारण त्यांना ऐकणारी माणसं हवी असतात, बुद्धिवान माणसं बिलकुल नाही. बुद्धिवान माणसं धूर्त असतात, चाणक्य ह्या लोकांना ओळखून असतात, हे कसे हँडल करतात व्यवस्था. बुद्धिवान माणसं व्यापारी धोरणी असतात, त्यांच्या गरजाही मर्यादित असतात, खर्च थोडा असतो, उत्पादन जास्त असतं, असा हा फरक आहे पहा.
आणि एक लक्षात येतं पहा, बुद्धिवान माणूस भांडत नाही, कारण तो वाचन, लिखाण आणि समजदारीची भूमिका असते. म्हणून विद्वान लोक, साहित्यिक लोक, वकील, जज, प्राध्यापक, प्राचार्य, बुद्धिजीवी मंडळी ही शांत रसाची असतात, शांत गुणाची असतात. पण सर्वसामान्य माणसं भांडतात आणि समस्या त्यांच्याही भरपूर होतात. म्हणजे मार्केट त्यांच्याच गरिबामुळंच, भांडण गरिबामुळंच, गरीब गरिबाशीच भांडतात आणि अज्ञान गरिबातच, समजदारीची भूमिकाचा अभाव गरिबातच. म्हणजे ज्ञानी माणसं शांत असतात, ज्ञानी माणसं धोरणी असतात, ज्ञानी माणसं विचारी असतात, नियोजनाचं त्यांच्याकडे कौशल्य गुण असतं. ते भलं अज्ञानी माणसाला शिकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु अज्ञानी माणसं धोरणात्मक अंमलबजावणी जीवनामध्ये नाही घेत पहा. आता विद्वान भरपूर चांगलं सांगतात पहा, न्यायक्षेत्रामधली, सामाजिक जीवनामधली, सामाजिक सलोखा राहावा, आनंदी जीवन जगावं, आरोग्याची काळजी घ्यावं, ही वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी सतत परिश्रम घेतात, सतत सांगत असतात. अर्थतज्ञामध्ये मंडळी आर्थिक नियोजन कसं असावं आणि प्रपंचाचा उत्कर्ष विकास कसा व्हावा यासाठी चिकाटी, सचोटी आणि ध्येयधोरण यासाठी अर्थकारणाची नीतिनियम सर्वांना सांगतात. परंतु गरिबीतली माणसं आपल्या गरिबीला सोडत नाहीत आणि चंगळवाद आणि खर्चिकपणा यामुळं त्यांच्या विकासाचा दर दिसत नाही. पहा तुम्ही, मोठी माणसं हॉटेलमध्ये चहा प्यायला गेलेली तुम्हाला दिसणार नाही. मोठी माणसं जास्त भांडताना रस्त्याने दिसणार नाहीत. विद्वान माणसं कधी आरडून ओरडून प्रश्न निर्माण करणार नाहीत, कारण त्यांच्याकडे धोरण असतं, त्यांना जीवनपथ असतो. ते शेड्यूल वर्क लिहितात, डायरी लिहितात, आज मी काय केलं आणि उद्या परवा 8 दिवस 15 दिवस काय काय करायचं आहे ते शेड्यूल असतं.
हा जो व्हिडिओ आहे ना, गरिबांनी आपला उत्कर्ष कसा करावा मोठ्या माणसांकडून, हे शिकण्यासारखा आहे. पहा, भांडण टाळलं, राग टाळला तर कुटुंब सुखात राहू शकतं. खर्चिकता कमी केली तर बचत होऊ शकते. शिक्षण असावं, आरोग्य असावं आणि शांतपूर्ण प्रपंच हा सुखात कसा करता येईल यासाठी सतत प्रयत्न केला पाहिजे. हेच तर बोध आहे. पहा, दिखावपणा आणि मोठेपणा यामुळे कौटुंबिक विकास होत नसतो. पहा तुम्ही, असंही असतं आणि असंही असतं. सामाजिक दरीतून बाहेर निघायचं असेल तर ज्ञान, समजदारी आणि सचोटी, शांती आणि आर्थिक नियोजन हे गरिबासाठी अत्यंत गरजेचं आहे, जे राजनीती लोक सांगत नाहीत. धन्यवाद.